प्रतिष्ठानच्या खूप सगळ्या विंग्स, खूप सगळे उपक्रम सुरू झालेले आहेत. आदरणीय प्राध्यापक भारसाकळे सरांनी समाजाचा कायमस्वरूपी सर्वांगीण विकास करण्याकरता जी ही लांब पल्ल्याची आंबेडकरी चळवळ सुरू केली, त्याच्यामध्ये एक एक करत आतापर्यंत साडेचार हजाराच्या वर लाईफ मेंबर आपल्याशी जुळलेले आहेत आणि ही संख्या आणखी गतीने पुढे वाढण्याची आवश्यकता आहे. कारण एखादी चांगली गोष्ट जर असेल तर ती सगळीकडे गेली पाहिजे, सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे, जेणेकरून त्या गोष्टीचा उपयोग हा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. सन्माननीय पी टी इंगळे साहेबांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये याचंच आवाहन आपल्याला केलेलं आहे. ज्या काही योजना आहेत, आतापर्यंत जे काही प्रतिष्ठानचं काम आहे, ज्या उद्देशांप्रती आपण काम केलेलं आहे सर्वांनी मिळून सरांच्या मार्गदर्शनामध्ये, तर ते काम आणखी पुढे गतीने गेलं पाहिजे. त्यासाठी ज्या योजना आहेत त्या योजनांमध्ये आपण सातत्यानं सहभाग घेतला पाहिजे. आपण जर एक गोष्ट कोणाला सांगितली तर ती व्यक्ती कदाचित लाखो लोकांपर्यंत ती गोष्ट नेऊ शकेल. जसं बी एखाद्या ठिकाणी जर एखादं फळ आपण फेकलं, फळ खाऊन एखाद्या पक्षाने फेकलं आणि हवेने ते बी जर इकडे तिकडे गेलं तर जिथे तिथे ते जाईल, पाऊस आल्यानंतर तिथे तिथे त्याचे झाडं होतील, रोपं उगवतील, नंतर झाड होईल, त्याला फुलं येतील, फळं येतील आणि वेगवेगळ्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या परिसरामध्ये त्याचा उपयोग कोणाला तरी करता येईल आपल्या नंतरच्या पुढच्या पिढीला. म्हणून प्रतिष्ठानची ही जी चळवळ आहे सर्वांगीण हिताची, ही आपण दररोज कोणाला कोणाला तरी सांगितलीच पाहिजे. नाही दुसरं कोणी भेटलं तर कमीत कमी घरातच आपल्या पत्नीला सांगितलं पाहिजे, मुलांना सांगितलं पाहिजे, जेणेकरून ते कुठेतरी प्रसारित करतील. तशी जर वेळ आली, कारण कोणता प्रसंग कसा येतो हे आपल्याला माहीत नाही. आपण थोड्या वेळानंतर आणखी कोणा कोण्या ग्रुपमध्ये जाऊ, कुठे उभं राहू, कोणाशी बोलू, संभाषण कोणासोबत करू, हे आपल्याला कोणाला माहीत नाही. पण आपल्याला माहीत असलेला विचार जर तिथे आपण प्रसारित केला तर मात्र त्याचं सोनं होते. मी आठ आठ एक वर्षापूर्वी तळेगावला गेलो होतो एका लग्नासाठी. तिथे सन्माननीय कांबळे सर मला भेटले. कांबळे सर तळेगावचेच होते. श्यामजी पंत हे नागपूर रस्त्यावर जे आहे ते, त्यांचं तिथे मोठं मंगल कार्यालय आहे. ते शिक्षक आहेत, सध्या नागपूरला आहेत. मग तिथे ही चर्चा झाली त्यानंतर एक दोन वर्षानंतर ते नागपूरला राहायला गेले आणि दीक्षाभूमीच्या बाजूला जो परिसर आहे तिथे दर रविवारला आपली मंडळी एकत्रित होते बुद्धवंदनेसाठी. मग त्यांनी फोनवर फोन ऑन करून मला सांगितलं की आम्ही इथे पंचवीस तीस जण बसलेले आहोत आणि तुम्ही प्रतिष्ठानचा डेमो फोनवर देऊ शकता का? तर त्यांना मी समजावून सांगितलं. त्यानंतर मग पाच सहा महिन्यानंतर परत त्यांचा फोन आला, आणखी म्हणे आता परत एकदा तुम्ही रिपीट करा. मग दुसऱ्या आठवड्यामध्ये तिथून सगळी इंजिनियर मंडळी, मोठमोठे class one, class two officer, super class one officer इथे आले. त्यांनी हे सगळं समजून घेतलं आणि मग आपल्या ह्या प्रकल्पामध्ये त्यांनी लाईफ मेंबरशिप घेतली, काहींनी एफ डी दिली, वेगवेगळ्या योजनांमध्ये त्यांनी आपला सहभाग नोंदवला. आज परत कांबळे सरांचा सकाळी फोन आला साडेनऊ वाजता की सर आम्ही दीक्षाभूमीला पंचवीस तीस जण जमलेले आहोत, एकदा तुम्ही डेमो देता का? कारण मागच्या वेळेस जी मंडळी होती आता दुसरी मंडळी, आज दुसरी मंडळी होती. परत त्यांना ते सगळं समजावून सांगितलं. आता पुढच्या आठवड्यामध्ये ती मंडळी परत इथे येणार आहे. म्हणजे आपण एक गोष्ट जर कोणाकडे आपली काढली चांगली तर ती शेकडो लोकांकडे पोहोचू शकते, एवढी ताकद त्या आपल्या एका प्रयत्नामध्ये आहे. म्हणून या निमित्तानं मी आपल्याला विनंती करेन की प्रतिष्ठानचं जर चांगलं काही होत असेल, चांगली काही गोष्ट असेल जी समाजाच्या उपयोगाची असेल तर ती निश्चितच आपण इतरांना सांगितली पाहिजे. जी खरी आहे तीच सांगितली पाहिजे, वाढवून सांगण्याचं कामच नाही. कारण प्रतिष्ठानचं कार्यच एवढं आता वाढलेलं आहे की त्याच्यामध्ये आणखी तेलमीठ लावण्याची आपल्याला काहीच गरज नाही. जे खरं आहे तेवढं जरी सांगितलं तरी भरपूर आहे. कारण सर्वदूर आपण आपल्याकडे तीनही मीडिया आहेत. प्रिंट मीडियामध्ये आपला समाज न्यायपत्र पेपर आहे जो सातत्यानं आठ राज्यामध्ये सव्वीस वर्षापासून सुरू आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपलं रेडिओ सेंटर आहे Cotton City ninety point four F M, आणि डिजिटल मीडियामध्ये आपलं यूट्यूब चॅनल आहे Pratishthan Live Akola म्हणून.